सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण रायगड जिल्ह्यातील करजत–खोपोली या रेल्वे मार्गावर वसलेल्या एका अद्भुत ठिकाणी जाणार आहोत. ते ठिकाण म्हणजेच पळसदरी. इथं पावसाळ्यात कोसळणारे धबधबे, हिरव्यागार दऱ्या, डोंगर आणि निसर्गाची अवर्णनीय शांतता पाहता क्षणी मन मोहून जातं. पण या नैसर्गिक सौंदर्या इतकंच हृदयाला भिडणारं, आत्म्याला शांतता देणारं स्थान म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा पवित्र मठ. आमचा प्रवास मलाड वेस्ट येथून सुरू झाला. गुगल मॅपनुसार हा प्रवास सुमारे 2 तास अर्धा इतका होता. घरातून निघालो तेव्हा हलका पाऊस पडत होता. तोच रिमझिम पाऊस, गार वारा आणि बाईक राईड. जसजसं मुंबई मागे सोडत होतो तसतसा आमचा प्रवास वाटेतल्या धबधब्यांसारखा अजूनच सुंदर, अजूनच आनंददायी होत चालला होता. डोंगररांगा, हिरवीगार झाडं, रस्त्याच्या कडेला पडणारे लहान मोठे धबधबे, हे दृश्य मनात एक वेगळाच उत्साह जाणवून गेलं. सुमारे 2.5 तासाच्या प्रवासानंतर अखेर आम्ही पोहोचलो पळसदरी मठात. मठाच्या प्रवेशद्वारातून आत येताच अंगावर रोमांच उभे राहतात. द्वारावर अगरबत्त्यांचा दरवळ, तुळशीमाळा, विविध देवतांच्या मूर्ती आणि भक्तिभावनांचा अनुभव, हे सगळं मन प्रसन्न करून टाकतं. सभागृहामध्ये शिस्तबद्ध बसलेले अनेक भक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण करत होते. ते वातावरण इतकं गूढ आणि भक्तिमय झालं होतं की मन लगेचच शांत झालं. आम्हीही वेळ न घालवता दर्शनासाठी रांगेत उभे राहिलो. रांग पुढे पुढे सरकतच होती आणि आत जाण्याची, स्वामींच्या चरणी पोहोचण्याची उत्सुकता मात्र खूपच वाढत होती. आणि मग तो क्षण आलाच. प्रथम आम्ही मठाधिपती गावडे महाराजांचं दर्शन घेतलं. तेथे उपस्थित अनेक भक्तांना मार्गदर्शन करत असलेले, आशीर्वाद देणारे महाराज पाहून मनात एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली. यानंतर आम्ही थेट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र चरणी पोहोचलो. मूर्तीसमोर उभं राहिल्यावर असं वाटलं जणू वेळ थांबलाच नाही. नजर हटतच नव्हती. मन पूर्णपणे भक्तिभावनेत हरवूनच गेलं होतं. त्या क्षणी शब्दच फुटेना आणि मनोमन श्री स्वामी समर्थ असंच म्हणणं सुरू होतं. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. मठाच्या बाहेर असंख्य भक्त नामस्मरणच करत होते. त्यांच्या आवाजात, ढोल ताशांच्या गजरात आणि स्वामींवरील अखंड श्रद्धेत एक दिव्यता जाणवत होती. तिथलं वातावरण भक्तिरसाने ओथंबून वाहत होतं. पळसदरी हा मठ फक्त एक धार्मिक ठिकाणच नाही, तर निसर्ग, अध्यात्म आणि शांतता यांचा सुंदर असा संगम आहे. हा मठ गुरुवार, एकादशी आणि आषाढी एकादशीला सकाळपासून रात्रीपर्यंत खुला असतो. इतर दिवशी दुपारी 4 नंतर दर्शनासाठी सर्व दरवाजे खुले केले जातात. करजत–खोपोली रेल्वे मार्गावरचं पळसदरी स्टेशन अगदी जवळ असल्यामुळे मठापर्यंत पोचणं अतिशय सोपं आहे. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी. कष्टाचे फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. दर्शन घेतलं आणि परतीच्या प्रवासाला निघालो. गावातली रानभाजी विकत घेतली. तर मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा पळसदरी मठाचा प्रवास? तुम्ही कधी इथे आलात का? कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.